राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विदर्भाचे नेते माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेत चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वैद्य यांची बायपास सर्जरी झाल्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना आरामाची गरज असल्यामुळे जिल्ह्याची जबाबदारी इतर कोणाकडे देणे आवश्यक होते. त्यानुसार चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष बेबीताई उईके यांची कार्य आणि पक्ष संघटन वाढीकरिता दिलेल्या योगदानाबद्दल वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर विश्वास टाकीत चंद्रपूर जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षपदी वरिष्ठांच्या सर्वानुमते निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या हस्ते नागपूर येथील रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये देण्यात आले.